सांगलीत नामांकित कंपनीची बनावट घड्याळे जप्त, 1.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत, दोघांवर गुन्हा दाखल. सांगली शहरातील दोन दुकानातून नामांकित कंपनीची बनावट घड्याळे आणि तत्सम साहित्य असा 1,45,200 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. याबाबत कंपनीचे तपासणी अधिकारी गौरव श्याम नारायण तिवारी, नवी दिल्ली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद केली आहे. त्यानुसार पोलिसांनी जाफर अकबर शेख, वय वर्ष 51, राहणार ख्वाजा वस्ती, कोल्हापूर रस्ता, मिरज आणि शशिकांत उत्तम गोंधळे, वय वर्ष 40, राहणार सिद्धार्थ परिसर, गावभाग, सांगली यांच्यावर कॉपीराईट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला.
सांगली शहरातील स्टेशन चौकातील BU Shaikh व सन्स अँड पटेल चौकातील भारत वॉच कंपनी या दोन दुकानातून पोलिसांनी बनावट घड्याळे व अन्य साहित्य जप्त केलं. यामध्ये टायटन कंपनीची घड्याळे, फास्ट्रॅक कंपनीची घड्याळाचे बेल्ट, डायल, सोनाटा घड्याळे, टॅग आदींचा समावेश आहे. कंपनी अधिकाऱ्यांनी शहरातील काही दुकानांची तपासणी केली असता त्यांना हा प्रकार आढळून आला होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.